तर त्यांचे नियम असे, हे नियम मी तुम्हाला समजून सांगितले. हे आजपर्यंत कोणी समजून सांगितले नसतील असं मला माझ्या माहितीनुसार मी जेवढे व्हिडिओ पाहिले तर कोणी सांगितलेलं नाहीये. बट अजूनही सीईटी सेलकडून ज्यावेळेस फायनल अपडेट येईल त्यावेळेस मी तुम्हाला व्यवस्थित हे नियम पुन्हा एकदा समजून सांगेल.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की थंबनेल वरून तुम्हाला कळलंच असेल आणि युट्यूब वर पण तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल की कॅप राऊंडचे नियम चेंज झालेत, कॅप राऊंडचे नियम चेंज झालेत. नवीन नियम समजून प्रत्येकाने तुम्हाला सांगितले असेल, बट तुम्हाला हे कुणीच सांगितलं नसेल की ते आपल्या फायद्याचे आहे की तोट्याचे. नेमके नवीन नियम चेंज झाले हे मुलांच्या फायद्यासाठी चेंज झाले की त्यात मुलांचा ड्रॉबॅक आहे, काही गोष्टीत फायदा आहे, काही गोष्टीत तोटा आहे. तर नेमका आपल्याला फायदा काय आहे आणि तोटा काय आहे हे आपण या व्हिडिओतून समजून घेऊया. मी सुद्धा नवीन कॅप राऊंडचे जे रूल झालेत त्यांवर एक व्हिडिओ बनवला होता, पण तरी सुद्धा अजून डिटेलमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. आता लास्ट इयर पर्यंत आपले 3 कॅप राऊंड व्हायचे, या वर्षी 4 होणार, त्यात काहीच बदल नाही. 3च्या ऐवजी 4 कॅप राऊंड होणार. म्हणजे काय, सीईटी सेलनी कशासाठी केलंय की जे कॉलेजचे सीट्स वॅकंट राहत आहेत ते अजून एक कॅप राऊंड वाढून ते फिल करण्याचा प्रयत्न केलाय. बट याच्यात काही तथ्य आहे का, तर त्या तथ्य आपण समजून घेऊयात. जे टॉपचे कॉलेज आहे जसं की COEP, VJTI, PICT किंवा टियर 2 कॉलेज, मॉडर्न कॉलेज वगैरे सारखे, तर यांच्यामध्ये सीट्स वॅकंट राहतात का, तर राहतात. तर 3च्या ऐवजी 4 कॅप राऊंड घेऊन त्यात काही फायदा आहे का, तर नाही. ज्या मुलांना तिथं ऍडमिशन घ्यायचंय ते तिसऱ्या कॅप राऊंड पर्यंत घेऊन टाकलेलं असतं. त्यामुळे चौथा कॅप राऊंड हा कशासाठी आलाय, जे थोडे लोअर लेवलचे कॉलेज आहेत त्यांमध्ये ऍडमिशन वाढण्यासाठी ते केलंय, बट त्यात काही एक तथ्य नाही. ठीक आहे, कॅप राऊंडचा एक राऊंड वाढला. अजून काय बदल केलेत, पहिला कॅप राऊंड ज्यात आपलं पहिलं प्रेफरन्स अलॉट झाला तर ते फ्रीज होणार आहे, म्हणजे तुम्ही दुसऱ्या कॅप राऊंड साठी इलिजिबल नाहीये. पहिल्या कॅप राऊंड मध्ये पहिला प्रेफरन्स जर तुम्हाला अलॉट झाला तर तुम्हाला तेच कॉलेज तिकडे घ्यावं लागणार आहे, तिथेच तुम्हाला रिपोर्टिंग करावं लागणार आहे. मग तुम्ही स्पॉट साठी इलिजिबल आहेत का, तर हो, तुम्ही स्पॉट राऊंड साठी इलिजिबल आहात. आता आपण बघूयात दुसऱ्या कॅप राऊंड कडे. दुसऱ्या कॅप राऊंड मध्ये जर तुम्हाला सीट अलॉट झालं तर तुमचं पहिल्या कॅप राऊंडचं सीट जाणार आहे का, तर ह्या सुद्धा प्रश्नाचं मी उत्तर देणार आहे. पहिले आपण ऑटो फ्रीज समजून घेऊया. आता आपण बघूया दुसऱ्या कॅप राऊंड मध्ये जर तुमचे पहिले 3 प्रेफरन्स जर कुठलं अलॉट झालं तर ते तुमचं ऑटो फ्रीज होणार आहे, म्हणजे तुम्हाला तिसऱ्या व चौथ्या कॅप राऊंड साठी जाता येणार नाही. आता आपण बघूया तिसऱ्या कॅप राऊंड कडे. तिसऱ्या कॅप राऊंड मध्ये जर तुमचे पहिले 6 प्रेफरन्स अलॉट झाले, 6 पैकी एक, 6च्या 6 होत नाही, तर 6 पैकी एक जर अलॉट झालं तर तुम्ही ऑटो फ्रीज होणार, म्हणजे तुम्हाला चौथ्या कॅप राऊंड पर्यंत जाता येणार नाही. आता हा नियम आला आहे का, न्यूजपेपरमध्ये वगैरे गव्हर्नमेंट कडून सांगण्यात आले की असं आलंय, बट आपले ऍडमिशन कोण कंडक्ट करतं, सीईटी सेल. त्यामुळे सीईटी सेलचं सर्क्युलर आहे ना फार IMP आहे, आणि सीईटी सेलचं सर्क्युलर आल्यावर ते मी तुम्हाला सांगणारच आहे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्ही जॉईन नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुम्हाला लवकरात लवकर दिला जाईल.
आता आपण बघूया पहिला कॅप राऊंड, दुसरा कॅप राऊंड, तिसरा कॅप राऊंड. आता आपण ऑटो फ्रीजचं डिस्कशन केलं, स्पॉट राऊंड, इन्स्टिट्यूट राऊंडचं थोडं नंतर करूया. ज्या मुलांना म्हणजे मला जे 1 to 1 counselling मध्ये मी सेशन घेतो, प्रत्येक पॅरेंट्सला हा डाऊट असतो आणि मला तो क्लिअर करायचा आहे. जर समजा मला फर्स्ट कॅप राऊंडला एखादा प्रेफरन्स अलॉट झाला तर तो प्रेफरन्स मला समजा मी पुढच्या कॅप राऊंडला गेलो, दोन ऑप्शन येतात, एक फ्रीज आणि दुसरं बेटरमेंट. जर मी फ्रीज केलं तर मला ज्या कॅप राऊंडला जे कॉलेज अलॉट झालंय तेच कॉलेज मला घ्यायचं आहे, पुढच्या कॅप राऊंडला मला जायचं नाही. त्याचा अर्थ होतो फ्रीज. बेटरमेंट. बेटरमेंट म्हणजे काय की मला ह्या कॅप राऊंडचं सीट रिझर्व्ह करायचंय. 1000 rupees fee acceptance, seat acceptance fee ही आपल्याला सीईटी सेलच्या वेबसाईटला पे करावं लागते. म्हणजे आपण ते 1000 रुपये भरल्यानंतर जी आपली कॅप राऊंड 1 ची सीट आपल्याला रिझर्व्ह करायची आहे आणि पुढच्या सीटसाठी जायचंय, म्हणजे पुढच्या कॅप राऊंड साठी जायचंय. आता समजा सेकंड कॅप राऊंडला मला दुसरं कॉलेज अलॉट झालं, बट दादा मला ते आवडलं नाही. हा एक डाऊट सर्व मुलांचा कॉमन असतो. बट दादा मला ते आवडलं नाही तर मग मी काय करूया? आता राजांनो मला एक सांगा, ज्यावेळेस आपल्याला सेकंड कॅपला दुसरं सीट अलॉट होतं त्यावेळेस आपलं फर्स्ट कॅपचं सीट निघून जातं, ते आपलं रिझर्व्ह राहत नाही, त्याची अलॉटमेंट आपली कॅन्सल होते. आपल्याला सेकंड कॅपचं सीट आपल्याला घ्यावं लागतं. बट समजा आपण सेकंड कॅपला आपल्याला कुठलीही अलॉटमेंट झाली नाही, थर्डला पण नाही झाली, तेव्हा आपल्याला फर्स्ट कॅपचं सीट घेता येतं. आता बऱ्याचशा मुलांचा एक डाऊट असतो, फर्स्ट कॅपचं जे सीट अलॉट झालंय ते मला घ्यायचंय, बट मला सेकंड कॅप राऊंडला दुसरंच कॉलेज अलॉट झालंय, ते मला आवडलेलं नाही. मला एक सांगा, फर्स्ट कॅप राऊंडला फॉर एक्झाम्पल आपल्याला 30 नंबरचं कॉलेज अलॉट झालं, म्हणजे 30 प्रेफरन्स आपला अलॉट झाला, तर आपण सेकंड कॅप कडे कशासाठी जाऊ? 30च्या वरचे प्रेफरन्स अलॉट व्हावे म्हणून आपण सेकंड कॅप राऊंड कडे जाऊ ना. तर जर 30च्या वरचं प्रेफरन्स अलॉट झालं आणि ते तुम्हाला आवडत नसेल तर याचा अर्थ तुम्ही कॉलेज लिस्ट चुकीची टाकली, ऑप्शन फॉर्म चुकीचा भरलाय, म्हणजे लोअर लेवल कॉलेज तुम्ही वरती टाकून दिलेत. तर असं काही नसतं. त्यामुळं तुम्हाला कॉलेज लिस्ट भरताना व्यवस्थित ती भरावी लागते, कॉलेज लिस्ट बनवताना व्यवस्थित ती बनवावी लागते. त्यामुळे जर तुम्हाला कॉलेज लिस्ट बनवण्यामध्ये हेल्प पाहिजे असेल किंवा कॉलेज लिस्ट आमच्याकडून बनवून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही ऍपची लिंक दिली. MHT CET चे टॉपर व सध्याला COEP व VJTI मध्ये शिकणाऱ्या मुलांकडून हॅसल फ्री ऍडमिशन गायडन्स महाराष्ट्रातल्या सगळ्यात कमी फीसमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. 1 to 1 काउन्सिलिंगचे सेशन होणार आहे, प्रत्येक कॉलेजचं फी स्ट्रक्चर, प्लेसमेंट हे सर्व त्यात तुम्हाला सांगण्यात येणार आहे. आता आपण बघूया की सेकंड कॅप राऊंडला मला एखादं फॉर एक्झाम्पल कॉलेज भेटलं तर आता माझं फर्स्ट अलॉटमेंट कॅन्सल तर होणार आहे, बट मला अजून थर्ड साठी जायचंय, त्यावेळेस माझं सेकंडचं रिझर्व्ह राहील का? तर हो, त्यावेळेस तुमचं सेकंडचं रिझर्व्ह राहील. मग तुम्हाला थर्डला जर दुसरं कॉलेज अलॉट झालं तर त्यावेळेस तुमचं सेकंड कॅप राऊंडचं जी अलॉटमेंट होती ती ऑटोमॅटिकली तुमची कॅन्सल होणार आणि थर्डच तुम्हाला घ्यावं लागणार. आता आपण बघूया, हे झालं कॅप राऊंडचं. आता आपण बघूया नॉन कॅप. म्हणजे नॉन कॅप मध्ये काय झालंय? नॉन कॅप मध्ये एक असतं इन्स्टिट्यूट राऊंड आणि दुसरा असतो स्पॉट राऊंड.
आता आपण बघूया इन्स्टिट्यूट राऊंड फेज 1, म्हणजे जे इन्स्टिट्यूट राऊंड असतात, जे कॉलेजला 20% जागा या त्यांच्यानुसार भरायचं असतं, त्यांच्या वेबसाईटला ते फॉर्म यायचे. बट याच्यात आपल्याला फायदा काय झालाय, तर इन्स्टिट्यूट राऊंडचे फॉर्म भरण्यासाठी आपल्याला प्रत्येक कॉलेजच्या वेबसाईटला जाऊन तिथून फॉर्म भरावे लागायचे. बट या वर्षी काय होणार आहे की सीईटी सेलच्याच वेबसाईटला ते प्रत्येकाचे फॉर्म येणार आहे, त्यामुळे ती आपल्याला एक सोपी पद्धत झाली आहे. बट याच्यात एक तोटा आहे जो मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. आता institute round phase 1 for example 5 ते 6 दिवस चालला, बरोबर. आता 5 ते 6 दिवस चालल्यावर आपल्याला इन्स्टिट्यूट राऊंड फेज 1 मध्ये ऍडमिशन घेतलं आणि आपण कॅप राऊंडचं सीट कॅन्सल केलं, तर त्यावेळेस आपल्याला जी प्रोसेसिंग फी आहे ती कटून आपली पूर्ण फी आपल्याला रिफंड होणार. बट आता ह्या वर्षीला स्पॉट राऊंडचं नेम चेंज होऊन इन्स्टिट्यूट राऊंड फेज 2 झालंय, म्हणजेच कॅप राऊंड मध्ये जे सीट्स वॅकंट राहणार आहे ते इन्स्टिट्यूट राऊंड फेज 2 मधून फिलअप करणार आहे सीईटी सेल. आता आपण इन्स्टिट्यूट राऊंड फेज 2 मध्ये ऍडमिशन घेतलं, म्हणजेच स्पॉट राऊंड मध्ये ऍडमिशन घेतलं. लास्ट इयर पर्यंत काय व्हायचं, स्पॉट राऊंडला ऍडमिशन घेतल्यानंतर आपली जी फी आहे 1000 रुपये कटून पूर्ण फी आपल्याला रिफंड व्हायची. बट ह्या इयरला काय होणार आहे, फक्त एक्झाम फी आपली रिटर्न येणार आहे. म्हणजे काय की एक्झाम फी आपल्याला भेटेल, बाकी पूर्ण फी आपली कटणार आहे. हा एक ड्रॉबॅक आपल्याला या वर्षीच्या ह्याच्यात झालाय. अजूनपर्यंत ह्या वर्षीचे नियम सीईटी सेलने दिलेले नाही, बट गव्हर्नमेंटच्या म्हणण्यानुसार आपली जी ऍडमिशन प्रोसेस आहे ती डिप्लोमा व पॉलिटेक्निक सारखी म्हणजे होणार आहे. तर त्यांचे नियम असे, हे नियम मी तुम्हाला समजून सांगितले, हे आजपर्यंत कोणीच समजून सांगितले नसतील असं मला माझ्या माहितीनुसार मी जेवढे व्हिडिओज पाहिले तर कोणीही सांगितलेलं नाहीये. बट अजूनही सीईटी सेल कडून ज्यावेळेस फायनल अपडेट येईल त्यावेळेस मी तुम्हाला व्यवस्थित हे नियम पुन्हा एकदा समजून सांगेल. किंवा काउन्सिलिंग मध्ये जे स्टुडंट एनरोल आहेत त्यांना सर्वांना हे नियम मी ऑलरेडी समजून सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर काउन्सिलिंग मध्ये एनरोल करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक दिली आहे, त्यात आमच्या 3 वेगवेगळ्या बॅचेस आहेत, ज्यामध्ये तुम्हाला फक्त कॉलेज लिस्ट, त्यानंतर 1 to 1 guidance वाला आहे, ज्यामध्ये तुम्हाला कॉलेज लिस्ट आणि 1 to 1 guidance counselling पूर्ण भेटणार आहे, कॉलेजची फी स्ट्रक्चर वगैरे सर्व. आणि एक तिसरी बॅच आहे ज्यामध्ये तुमचे कॅप राऊंडचे ऑप्शन फॉर्म सुद्धा आमचीच टीम करते, म्हणजे तुम्हाला काहीच करण्याचं टेन्शन नसतं, फक्त रजिस्ट्रेशन तुम्हाला करावं लागतं, बाकी सर्व आम्ही करून घेणार. चला तर मग आपण इथंच थांबूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ व सीईटी सेल कडून येणाऱ्या प्रत्येक अपडेटची जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक टाकली, त्या लिंकवर क्लिक करून जॉईन व्हायला विसरू नका. धन्यवाद.